प्रश्न पहिला, कोणत्या जनावराचे मटण खाल्ल्याने शरीरातील ताकद वाढते असे मानले जाते? पर्याय आहे ए गाय, बी मेंढी, सी बकरी, डी डुक्कर. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय सी बकरी. प्रश्न दुसरा, पोलिओ प्रतिबंधासाठी लस साधारण कोणत्या वयात दिली जाते? पर्याय आहे ए एक वर्ष, बी दोन वर्ष, सी पाच वर्ष, डी दहा वर्ष. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय ए एक वर्ष. प्रश्न तिसरा, खालीलपैकी कोणत्या झाडाला कायम पानं नसतात? पर्याय आहे ए केळी, बी बांबू, सी तुळस, डी करील. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय डी करील. प्रश्न चौथा, भारतातील सर्वात उंच टी व्ही टावर कुठे आहे? पर्याय आहे A Mumbai, B Delhi, C Jaipur, D Amritsar. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी दिल्ली. प्रश्न पाचवा, जगातील सर्वाधिक मोबाईल फोन कोणत्या देशात तयार होतात? पर्याय आहे A Japan, B Bharat, C चीन, डी अमेरिका. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय सी चीन. असेच आपले दररोज ज्ञान वाढवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. प्रश्न सहावा, सतत थकल्यासारखं वाटत असेल तर काय खाणं आरोग्यासाठी चांगलं ठरतं? पर्याय आहे ए ताज्या फळांचा आहार, बी तुळशीची पानं, सी पुदिन्याचा रस, डी कडुलिंबाचे पाने. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय ए ताज्या फळांचा आहार. प्रश्न सातवा, सेल्फी या इंग्रजी शब्दाचा हिंदी पर्याय काय आहे? पर्याय आहे ए चित्र, बी सचित्र, सी चलचित्र, डी स्वफोटो. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी स्वचित्र. प्रश्न आठवा, केळीच्या उत्पादनासाठी कोणता महाराष्ट्रातील जिल्हा ओळखला जातो? पर्याय आहे A Nashik, B Satara, C Jalgaon, D Solapur.
तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय सी जळगाव. प्रश्न नववा, कोणत्या देशातील लोक मुंग्या खाद्य म्हणून वापरतात? पर्याय आहे A Canada, B Brazil, C Bharat, D Norway. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी ब्राझील. प्रश्न दहावा, खालीलपैकी कोणता पक्षी रक्त शोषण करू शकतो? पर्याय आहे ए पोपट, बी वटवाघूळ, सी घुबड, डी कावळा. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी वटवाघूळ. तर आजचा शेवटचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील प्रसिद्ध बोर अभयारण्य कोठे आहे? पर्याय आहे ए वर्धा जिल्हा, बी नागपूर जिल्हा, सी गडचिरोली जिल्हा, डी अमरावती जिल्हा. तर याचे उत्तर कमेंट करून कळवा व असेच दररोज आपले ज्ञान वाढवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला विसरू नका. तर भेटूया अशाच नवनवीन प्रश्नांसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.